नमस्कार मंडळी, तर आज आपण एक वेगळ्या स्वरूपाचा व्हिडिओ घेऊन आलोय. याच्या अगोदर आपण बरेचसे व्हिडिओ केले, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे. गणेश उत्सवाचा सण आपल्या अगदी तोंडावर आलेला आहे. तर बरेचसे लोक आहेत ते मूर्ती घेताना संभ्रमित असतात की मूर्ती कोणत्या प्रकारची घ्यायची, मूर्ती शॅडोची घ्यायची का मूर्ती POPची घ्यायची. मार्केटमध्ये मूर्ती स्वस्त भेटते, POPची भेटते, पण POPची मूर्ती का घ्यायची नाही, शॅडोची मूर्ती का घ्यायची, याचा संपूर्ण अभ्यास किंवा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आत्ता आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील बोरगाव म्हणून एक गाव आहे. बोरगाव गावात मारुती कुंभार म्हणून एक प्रसिद्ध शाडूच्या मूर्तीचे कुंभार आहेत, मूर्तिकार आहेत. तर त्यांची आपण प्रखर अशी मुलाखत घेणार आहोत किंवा त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की बाबा मातीचीच मूर्ती का घ्यायची आणि POPला का बऱ्याचशा लोकांनी रामराम केलेला आहे आणि मातीच्या मूर्तीकडे वळलेले आहेत. POPचे काय दुष्परिणाम आहेत किंवा मातीचे काय फायदे आहेत किंवा का म्हणून मातीच्या मूर्ती घ्याव्यात. नमस्ते काका, तुमचं स्वागत आहे वारसा महाराष्ट्राच्या या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर.
नमस्ते.
पहिल्यांदा तर आपला परिचय करून द्या.
मी मारुती कुंभार, दर्शन कला केंद्र या Ganpati वर्कशॉपचा ओनर.
आपल्या इथं कशा कशा मूर्ती करता तुम्ही काय?
आपल्या इथं 6 इंचापासून ते तुमच्या 20 फूट 30 फूट जशी रिक्वायरमेंट असेल तशी, पण माध्यम मातीमध्ये राहतं.
मातीमध्येच का?
मातीमध्ये पर्यावरणपूरक मूर्त्या करणं किंवा देवी देवतांची विटंबना टाळणं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. कारण आपण हिंदू आहोत, आपणच आपल्या देवी देवतांची विटंबना करणं किती योग्य आहे. आपणच आपल्या देवी देवतांची विटंबना करणं किती योग्य आहे. आम्ही पण पूर्वी POPच्या बनवत होतो, त्याच्यात आमच्यातून अनुग्रहात बदल झाला. जसं का देवाची विटंबना बघितली त्यावेळेला लक्षात आलं की आपल्या हातून घडणारे देव, की ज्या देवानं आपणाला घडवलं आणि तोच आज साक्षात आमच्या मूर्तिकारांच्या हातातून घडतोय, तर त्याचीच विटंबना होते. मग हे बंद केलं पाहिजे, पर्यावरण पण जपलं पाहिजे. तर ह्या अशा गोष्टी असल्यामुळं आम्ही मातीमध्ये कन्वर्ट झालो.
तरी गेली किती वर्षापासून तुम्ही मूर्ती बनवताय किंवा?
हा आमचा कुंभार समाजाचा व्यवसाय पारंपरिक माती मूर्तीचा. POP जसं ते एखाद्या ग्रहण लागतं तसं आमच्या कुंभार समाजाला POP नावाचं ग्रहण लागलं.
हा.
त्यातून मूर्तिकार तयार होत नाहीत, तर उत्पादक आणि व्यापारी तयार होतात. मूर्तिकार कुठं आहेत? हे सगळे उद्योजक आहेत, मूर्तिकार नाहीत. POP आणि माती.
हम्म.
POP हे खरं माध्यम नाही आहे मूर्ती माध्यममध्ये, कारण हे POP डाय बनवणं किंवा बिल्डिंग मटेरियल सिलिंगला ह्या अशा गोष्टीसाठी POP वापरलं जात होतं पूर्वी. <clears throat> पण हे माध्यम मूर्तीमध्ये आलं.
हा.
आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला POP नव्हतं, मातीच होती.
हा.
आणि आम्ही आमच्या पूर्वजांच्या हाताखाली शिकलो, वडीलधाऱ्या लोकांच्या हाताखाली काम हे शिकलो.
हे म्हणजे खरं पिढ्यानपिढ्या भेटलेली ही कला आहे.
हे वडलोपार्जित, हो हो हो, वडलोपार्जित हे काम.
हम्म. आजच्या काळात लोकांच्या मागणीत काय बदल झालेला जाणवतो तुम्हाला?
बऱ्यापैकी लोक आता मातीकडे कन्वर्ट झाल्यात. POP त्यांना सुद्धा जाणीव झाली त्या गोष्टीची की POP निसर्गाचा तर हानी करतेच करतंय आणि देवी देवतांची विटंबना, आपल्या हिंदू धर्माची विटंबना पण होते.
पूर्वी आणि आता ज्या मूर्ती बनवण्याच्या पद्धती आहेत त्याच्यात काय फरक जाणवतो तुम्हाला?
पूर्वीची जी काय लोक होती मूर्त्या बनवणारी आमच्या समाजाची, एवढं मातीमध्ये तंत्रज्ञान विकसित नव्हतं. आज एवढं तंत्रज्ञान मातीमध्ये विकसित झालंय, तेही निसर्गातनच. मग तो झाडाचा डिंक, खाईचा डिंक, कागद अशा मिश्रणानं तुम्ही पाहिजे एवढी मोठी मूर्ती बनवू शकता. प्लस ती मूर्ती वजनाला हलकी आणि विसर्जनाला फास्ट, लगेच फास्ट विरघळते.
हम्म. फास्ट म्हणजे विरघळते लवकर.
POP कितीही वर्ष पाण्यात ठेवा, तिचं डिझॉल्युशनच नाही.
हा.
एकदा का POPला H2O मिळाला की त्या घनत्वाकडे गेलं POP, त्याचं डिझॉल्युशन होत नाही.
हा.
आपल्या ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या नद्या आहेत त्या खडकाळ आहेत, त्यांचा प्रवाह जास्त आहे, त्याच्यामुळे त्याच्यात गेलेली POPची मूर्ती ती भग्न अवस्था होते, त्याचे तुकडे पडतात पण विसर्जन होत नाही.
हम्म. हम्म.
आणि ह्या मूर्ती मातीच्या घेतल्या घरच्या घरी करू शकता.
घरच्या घरी विसर्जन करा.
हा, तीच माती तुमची चैतन्यमय माती शेताला टाका, झाडांना टाका, त्याच्यात झाडे लावा, त्याच झाडाची पानं फुलं पुढच्या वर्षीच्या Ganpati ला वापरा.
बरोबर.
ह्याच्यातून दोन माध्यम साध्य होतात. एक तुमचा उत्सव पण साजरा होतो, निसर्ग पण जपला जातो, झाडं पण वाढली जात आहेत.
हम्म.
हे आपण नाही केलं तर येणाऱ्या पिढीला दाखवणार कोण?
हम्म. बरोबर आहे.
येणारी पिढी काय बोध घेणार यातनं?
शाडूच्या मूर्तीबाबत लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
ह्या 2 वर्षात शाडूच्या मूर्तीबाबत लोकांचा प्रतिसाद फार उत्तम आहे. आज तुमच्याच मंडळाचं उदाहरण घ्या, तुम्ही सुद्धा मातीमध्ये कन्वर्ट झाला, तुमच्या सुद्धा लक्षात आलं की आपण बसवलेला देव त्याची 100% विटंबना होते.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
अशा गोष्टीमुळं जनतेतून हा कौल आला पाहिजे. मूर्तिकार बनवायला तयार आहेत, तुम्ही मागणी केली पाहिजे त्या गोष्टीची. आज लोकांचा विषय काय झालाय, चार पैसे स्वस्त, मान्य आहे आम्हाला, पीओपीच्या मूर्ती स्वस्त आहेत कारण ते प्रोडक्शन होत आहे.
हम्म. हम्म.
दिवसाला एक कारागीर पीओपीचा उत्पादक एका दिवसात कमसे कम 100 मूर्ती बनवण्याची दानत आहे त्याची. आणि मातीची मूर्ती बनवायची म्हणलं तर एक कारागीर 5 ते 6 मूर्ती दिवसभरात बनवू शकतो.
हा.
आज तुम्ही विचार करा, जर 100 मूर्ती बनवायच्या म्हटलं तर किती कारागीर पाहिजेत मातीच्या?
हम्म. बरोबर.
कमसे कम 10, 15, 20 कारागीर पाहिजेत. 20 पाचा 100. मग 20 कारागिरांचा रोजगार एकटा मनुष्य घेऊन जातोय. मग रोजगार वाढेल की कमी होईल?
कमी होईल.
100% साहजिकच.
आणि जी कलरची प्रोसेस आहे, जी मातीच्या मूर्तीला आपण जे कलर वापरतो ते कशा पद्धतीचे असतात?
हे कलर सगळे नॉन टॉक्सिक आहेत, ह्याच्यातून कुठलंही प्रदूषण नाही.
हम्म.
आणि राहिला गोल्ड कलरचा विषय, त्याच्यात आम्हाला पर्याय मिळालेला नाहीये, तरी पण आम्ही त्याच्यावर पर्याय शोधतोय.
हम्म.
आज आमच्या नागपूरच्या संघटनेनं
हम्म. हा.
तिथं असा शोध लावला की 7 कलरच्या मातीतून मूर्ती तयार झाली, तिला कलर पण तोच मातीचाच कलर, 100% नॅचरल.
हम्म.
तिचा तुकडा जरी आपण तोडून खाल्ला तरी मानवाला कुठली इजा होणार नाही, ना प्राणी मात्राला इजा होणार नाही.
हम्म. हा. आणि बाजारपेठेत आज पीओपीच्या मूर्ती स्वस्तात मिळतात, त्याचा काय फरक पडतोय?
100% पडतोय.
हा.
त्याचा फरक 100% उत्पादकांच्यावर आहे, माती मूर्तिकारांच्या तर जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळे ह्या पीओपी मुळे माती मूर्तिकार लोप पावत चालला, ही कला लोप पावत चालली.
हा.
कारागीर कुठे आहेत?
हम्म.
त्यांची इच्छाशक्ती आहे की काम करायचं आहे. पीओपी मानवासाठी 100% हानिकारक आहे. येणाऱ्या पिढीला हा मायक्रो MM कॅन्सर आहे.
बरोबर आहे.
तुम्ही आम्ही जर नाही समजून घेतलं तर तुमची आणि आमची येणारी पिढी कशी निघेल सांगू शकत नाही. आणि आत्ताच किती रोग उपलब्ध आहेत. तुमचं पाणी बदललं, दवाखाना, मग हे सगळं जल हे जीवन, ह्या सगळ्या गोष्टी कशाशी जात्यात मिसळतात शेवट जलाशयाशी.
दवाखाना. पाण्याचे जरा.
आज 60% ऑक्सिजन जलाशयातून मिळतो मानवाला, 60% ऑक्सिजन जलाशयातून मिळतो. मग एवढं सगळं माहीत असताना राजकीय कार्यकर्त्यांना किंवा राजकीय नेत्यांना सगळं हे माहीत आहे, तरी पण मताच्या प्रवाहापोटी मताचं राजकारण चालू आहे. ह्या राजकारणामुळेच पीओपीला आज परवानगी दिली मुंबई हायकोर्टने. तो हे अंतरिम आदेश आहे.
हम्म.
काही पीओपी वाले म्हणतात पीओपीची कायमस्वरूपी बंदी उठवली, तर त्यांचा चुकीचा गोड गैरसमज आहे. अंतरिम आदेश आहे. अंतरिम आदेशात 9 ऑगस्ट रोजी ज्यावेळेला अंतरिम आदेश दिला त्या आदेशामध्ये पीओपीवर बंदी घातली होती. आजच्या अंतरिम आदेशामध्ये बंदी उठवली, मग ती बंदी कधीही लागू शकते. लोकांच्यात गैरसमज पसरवणे हाच एक हेतू झालाय पीओपी समर्थकांचा किंवा पीओपी उत्पादकांचा.
लोकांना पर्यावरणपूरक मूर्ती घ्याव्यात यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
लोकांना पर्यावरणपूरक मूर्ती घ्याव्यात त्याच्यासाठी जो काही कस्टमर आहे त्याच्यात तर आम्ही त्याच्यात किती बदल होईल त्या हिशोबाने आम्ही त्यांना आव्हान करतोय.
हम्म.
बऱ्यापैकी 10तले 7% फिरलेत, 7% 3% लोक POP पाहिजे त्यांना, आम्ही विरोध करू शकत नाही, शेवटी जनतेचा कौल आहे. पण 7% लोकांना मातीच्याच मूर्ती पाहिजेत. शास्त्र काय सांगतंय त्या नियमाप्रमाणे त्यांना मूर्ती पाहिजे. मग तुम्ही आता POPच्या मूर्ती स्वस्त मार्केटमध्ये मिळतात, आमच्यापाशी मातीच्या मूर्ती उपलब्ध आहेत, 200 रुपयेपासून आहेत, 300 रुपयेपासून आहेत, अक्षी 100 रुपयेपासून पण मूर्त्या आहेत. पण तुमच्या खिशाच्या अंदाजानं तुम्ही मूर्ती घेऊ शकता. ते तुम्हाला 10, 15, 20 हजारापर्यंत पण आहे.
बरोबर आहे.
कस्टमरने खिशात 100 रुपये ठेवायचे आणि 10,000 मूर्तीकडे बोट दाखवायचं चुकीचं आहे ना.
बरोबर आहे.
तर ह्या गोष्टी चुकीच्या आहेत.
पुढच्या पिढीला हा व्यवसाय करायला आवडेल असं वाटतंय तुम्हाला?
100% आवडणार, आवडेल त्यांना जर केलेल्या कामाचा मोबदला.
हम्म. पण बऱ्यापैकी व्यावसायिकांचा कल POP कडे आहे, ते एक व्यावसायिक दृष्टीनं याकडे बघतायत.
POP कडे कल हा विषय असा आहे की मार्केटमध्ये आज माझ्यापाशी मातीची मूर्ती उपलब्ध आहे म्हणून तुम्ही माझ्यापाशी आला. जर मार्केटमध्ये उपलब्धच झाल्या तर कस्टमर घेऊ शकत नाही. POP वाल्याच्या ज्या वेळेला वर्कशॉपमध्ये जाल तुम्ही मातीच्या मूर्तीची मागणी करा, तो नाही म्हणणार तुम्हाला, POPच घ्या.
नाही, नाही म्हणतात.
त्यांनी उपलब्धता दिली पाहिजे ना. आज आमच्या वर्कशॉपमध्ये तुम्ही बघितलं, बघल तिकडे मातीच्या मूर्ती आहेत.
बरोबर.
आज 8 फुटाची मूर्ती तुम्हाला दिसते मातीची, बाहेर 7 फुटाची मूर्ती दिसते मातीची. ते चुकीचं आहे. मातीच्या मूर्ती उपलब्ध आहेत पण ते जाणून बुजून ग्राहकांना द्यायचे नाहीत. का तर यांच्या पाय येतोय पोटावर, व्यवसायावर पाय येतोय, पोटावर नाही तर व्यवसायावर पाय येतोय. तरुण पिढींना पुढचा जर युवा पिढी जगायची असेल आणि जपवायची जर असेल तर तुम्हाला प्रथमतः निसर्ग जपावा लागेल. कुठलाही मनुष्य उत्सवाच्या आड आलेला नाही. उत्सव मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या जोमानं झाले पाहिजेत, पण त्या उत्सवाच्या नावाखाली जे कारखाने POP मूर्ती उत्पादकांचे खिसे भरायचे चालू आहेत हे पहिले बंद करा. आणि राहिला विषय, येणाऱ्या पिढीला निसर्ग जपा, पर्यावरणपूरक उत्सव साजरे करा की जेणेकरून सगळेच आनंदी राहू.
खूप खूप धन्यवाद. आपण दिलेल्या माहितीमुळे बऱ्याचशा तरुणांच्या ज्ञानात भर पडेल असं मी सांगतो.
आज तुमच्या माध्यमातून मला तुमच्याशी 4 शब्द बोलायचा योग आला.
हम्म.
आज अशी परिस्थिती आहे की फार वाटतं की आव्हान करावं, बोलावं, व्हिडिओ करावे, बाहेर पाठवावे, पण त्याला गलत रिप्लाय येतात. त्याच्यामुळे आम्ही त्या विषयात पडत नाही. आज तुमच्या माध्यमातून ह्या योग आला, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानले पाहिजेत की हा तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवताय. आमच्या मूर्तिकारांच्याकडून आभार की प्रत्येक मंडळानं असं कन्वर्ट झालं पाहिजे. जसे तुम्ही आज विचार केला, निसर्गाचा केला, तुमच्या आपल्या हिंदू धर्माचा केला, मूर्त्यांच्या विटंबनेचा केला, प्रत्येकानं असा आवाज उठवला पाहिजे.
कारण जे आपण अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशीची अवस्था बघतोय नदीला किंवा तलावात, ती अवस्था इथून पुढे तर आपल्याला झालेली नाही बघायची आहे, म्हणून आम्ही शाडू मातीच्या मूर्तीकडे वळलोय.
राईट. तुमचा संकल्प चांगला आहे.
खूप खूप धन्यवाद.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.